मुळा नदी पाणलोट क्षेत्रात मान्सून सक्रिय झाल्याने अकोले तालुक्यातील आंबित धरणानंतर मुळा नदीवरील पिंपळगाव खांड धरण आज गुरुवारी पहाटे भरले आहे. पहाटे 5:30 वाजता पिंपळगाव खांड धरण ओव्हरफ्लो होऊन मुळा नदीचा पाण्याचा प्रवाह मुळा धरणाच्या दिशेने झेपावला आहे. मुळा नदी पाणलोट क्षेत्रात मंगळवारपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू झाली. बुधवारी रात्रभर सुरू असलेल्या संततधार पावसाने मुळा नदीची आवक वाढली. यामुळे 600 दल घ फू क्षमतेचे पिंपळगाव खांड धरण ओव्हरफ्लो झाले. मुळा नदीच्या उगमावर आंबित येथे असणारे 193 दशलक्ष घनफूट क्षमतेचे आंबित धरण 27 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता ओव्हरफ्लो झाले. जिल्ह्यातील हे पहिले धरण भरले होते. यानंतर आता पिंपळगाव खांड हे दुसरे धरण भरले आहे. मान्सूनच्या दमदार बॅटिंगमुळे अकोले तालुक्यातील सह्याद्रीच्या डोंगररांगा आता ओल्याचुंब झाल्या आहेत. ओढे नाले सक्रिय झाल्याने मुळा नदीचा प्रवाह वाढला. पिंपळगाव खांड धरणात मोठी आवक झाली. आजही पावसाचे सातत्य टिकून आहे. 21,376 क्युसेक पाण्याचा विसर्ग मुळा धरणाकडे झेपावला आहे. मुळा नदीवर असणाऱ्या राहुरी तालुक्यातील 26 TMC क्षमतेच्या मुळा धरणात आता आवक सुरू होणार आहे. अकोले तालुक्यातील आंबित धरणानंतर आता पिंपळगाव खांड भरले. यंदाच्या पावसाळ्यात अकोले तालुक्यातील हे दुसरे धरण भरले आहे. मुळा नदी वाहती झाल्याने संगमनेर अकोले तालुक्यातील मुळा परिसरात आनंद व्यक्त होत आहे.